नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑल अबाउट स्टडी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही समानार्थी शब्द बघणार आहोत आणि हे महत्त्वाचे समानार्थी शब्द आहे. जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला शब्द आहे होडी. तर होडी या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? ते आहेत नाव, नौका आणि तर. हे होडी या समानार्थी शब्दाचे शब्द हे आहेत. ठीक आहे. नंतर बघा शब्द आहे क्षेम. क्षेम या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? कल्याण, हित आणि कुशल. कल्याण, हित आणि कुशल क्षेम या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे ज्ञाता. ज्ञाता या शब्दाचे समानार्थी शब्द आहे सुज्ञ, शहाणा, जाणणारा, तज्ज्ञ आणि ज्ञानी. हे ज्ञाता या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे अपराध. अपराध या शब्दाचा समानार्थी शब्द आहे गुन्हा. गुन्हा. पुढचा शब्द आहे अग्नी. अग्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आहे आग, अनल, पावक आणि विस्तव म्हणजेच काय तर अग्नी. पुढे बघा अत्याचार. तर अत्याचार या शब्दाचे समानार्थी शब्द आहे अन्याय आणि जुलूम म्हणजेच अत्याचार. पुढे बघा अचल. अचल या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? तर स्थिर, शांत आणि पर्वत म्हणजेच अचल. पुढचा शब्द आहे अपाय. अपाय या शब्दाचे समानार्थी शब्द आहे त्रास, इजा म्हणजेच काय तर अपाय. पुढे आहे अमृत. अमृत या शब्दाचे समानार्थी शब्द आहे पियुष, सुधा आणि संजीवनी. पियुष, सुधा आणि संजीवनी हे अमृत या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे अवचित. अवचित या शब्दाचे समानार्थी शब्द आहे एकदम आणि अचानक. एकदम आणि अचानक हे जे आहे अवचित या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे आई. आई या शब्दाचे समानार्थी शब्द आहे माता, जननी, माऊली, माय, मातोश्री आणि जन्मदात्री. हे जे आहे आई या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे आरसा. आरसा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे दर्पण म्हणजेच काय तर आरसा. ठीक आहे. पुढचा शब्द आहे आयुष्य. आयुष्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहे जीवन. आयुष्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहे ते आहे जीवन. पुढचा शब्द आहे आनंद. आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द आहे हर्ष, मोद, तोष, आमोद. हे जे आहे आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे आश्चर्य. आश्चर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहे नवल आणि अचंबा. अचंबा आणि नवल हे जे आहे समानार्थी शब्द आहे आश्चर्य या शब्दाचे. पुढचा शब्द आहे अंतरिक्ष. अंतरिक्ष या शब्दाचे समानार्थी शब्द आहे अवकाश. अंतरिक्ष म्हणजेच काय तर अवकाश. ठीक आहे.
पुढचा शब्द आहे इहलोक. इहलोक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मृत्यूलोक. इहलोक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मृत्यूलोक. पुढचा शब्द आहे इशारा. इशारा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे सूचना आणि खून. सूचना आणि खून. ठीक आहे. नंतर बघा इंद्र. इंद्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहे सुरेंद्र आणि देवेंद्र. सुरेंद्र आणि देवेंद्र हे जे शब्द आहेत हे इंद्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे आहे उणीव. उणीव या शब्दाचे समानार्थी शब्द आहे कमतरता, न्यून आणि न्यूनता. कमतरता, न्यून आणि न्यूनता हे जे आहे उणीव या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे उपवन. उपवन या शब्दाचे समानार्थी शब्द आहे बगीचा, बाग, उद्यान आणि वटिका. हे जे आहे उपवन या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा उदर. उदर या शब्दाचे समानार्थी शब्द आहे पोट. उदर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पोट. पुढचा आहे कष्ट. कष्ट या शब्दाचे समानार्थी शब्द आहे मेहनत म्हणजेच काय तर कष्ट. पुढचा शब्द आहे करमणूक. करमणूक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मनोरंजन म्हणजेच काय तर करमणूक. पुढचा शब्द आहे कट. कट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कारस्थान म्हणजेच काय तर कट. कट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कारस्थान. पुढचा शब्द आहे कटी. कटी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कंबर म्हणजेच काय तर कटी. ठीक आहे. पुढे बघा कठोर. तर कठोर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे निर्दय. कठोर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे निर्दय. पुढचा शब्द आहे कनक. कनक या शब्दाचे समानार्थी शब्द आहे सोने, कांचन आणि हेम. पुढचा शब्द आहे कमळ. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पंकज, अंबुज, राजीव, पुष्कर, पदम, सरोज आणि कुमुदिनी. हे जे आहे कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहे आणि एक्झाममध्ये खूपदा विचारला गेलेले हे शब्द आहे. पुढचा शब्द बघा कपाळ. कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ललाट, बाल आणि मस्तक. हे जे आहे कपाळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा काठ. काठ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तीर, किनारा आणि तट म्हणजेच काय तर काठ. ठीक आहे. तर पुढचा शब्द बघा तर तो आहे कान. कान या शब्दाचे समानार्थी शब्द आहे कर्ण, श्रवण आणि श्रोत्र. ठीक आहे. पुढे आहे कावळा. कावळा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे काक, एकाक्ष आणि वायस म्हणजेच काय तर कावळा. पुढे आहे काष्ट. काष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे लाकूड म्हणजेच काय तर काष्ट. ठीक आहे. पुढे आहे किल्ला. किल्ला या शब्दाचे समानार्थी शब्द आहे गड, तट आणि दुर्ग म्हणजेच काय तर किल्ला. हे जे आहे सगळे समानार्थी शब्द आहे किल्ला या शब्दाचे. पुढचा शब्द बघा किमया. किमया या शब्दाचे समानार्थी शब्द आहे जादू, चमत्कार. जादू आणि चमत्कार किमया या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे कुटी. कुटी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे झोपडी. झोपडी म्हणजेच काय तर कुटी. पुढचा शब्द बघा कृपण. कृपण या शब्दाचे समानार्थी शब्द आहे कंजूस आणि चिकू. हे जे आहे कृपण या शब्दाचे समानार्थी शब्द आहे, एक्झाम मध्ये विचारला गेलेला आहे. पुढचा शब्द बघा कृश.
कृश या शब्दाचा समानार्थी शब्द आहे हडकुळा. हडकुळा म्हणजेच काय तर कृश. ठीक आहे. पुढचा शब्द बघा खडक. खडक या शब्दाचे समानार्थी शब्द आहे दगड आणि पाषाण म्हणजेच काय तर खडक. पुढे आहे गवई. गवई या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तो आहे गायक. गायक म्हणजेच काय तर गवई. पुढचा शब्द बघा ग्रंथ. ग्रंथ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ते म्हणजेच काय तर पुस्तक. ठीक आहे. पुढे बघा गनिम. गनिम या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शत्रू आणि अरी. शत्रू आणि अरी. ठीक आहे. आणि नंतरचा शब्द बघा गणपती. तर गणपती या शब्दाचे भरपूर समानांतर शब्द आहे, तर ते आहे गजानन, लंबोदर, विनायक, एकदंत, गौरीसूत, प्रथमेश, गणनायक, अमय, गजवंदन, गौरीनंदन, विघ्नहर्ता. आणि त्याचबरोबर याला थोडं छोटं करते मी जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल, गजवंदन. ठीक आहे, गजवंदन. आता मी याला थोडं झूम करून घेते. पुढचा शब्द बघा तर तो आहे गरुड. गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द आहे खगेंद्र, द्विजराज आणि वैनतेय. हे जे आहे गरुड या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे गृहिणी म्हणजेच काय तर घर धननी म्हणजेच काय तर गृहिणी. पुढचा शब्द बघा गाणे. गाणे या शब्दाचा समानार्थी शब्द आहे गीत. गाणे या शब्दाचे समानार्थी शब्द आहे गीत. पुढचा शब्द आहे गाय. गाय या शब्दाचा समानार्थी शब्द आहे धेनू, गो आणि गोमाता. गाय या शब्दाचे हे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा गोष्ट. तर गोष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कथा आणि कहाणी. कथा आणि कहाणी. पुढे आहे गौरव. तर गौरव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सत्कार. ठीक आहे, गौरव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सत्कार. पुढे आहे गंध. गंध या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वास आणि परिमळ. वास आणि परिमळ गंध या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तर पुढचा शब्द बघा घर. तर घर या शब्दाचे समानार्थी शब्द आहे सदन, गृह, निवास, भवन, गेह, आलय, निकेतन. हे जे आहे घर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा घोडा. घोडा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे हय, तुरंग आणि वारू. हे जे आहे घोडा या समानार्थी शब्दाचे शब्द आहेत. ठीक आहे. पुढे बघा चेहरा. चेहरा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे तोंड, मुख आणि वदन. ठीक आहे, तोंड, मुख आणि वदन हे जे आहे चेहरा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे छंद. छंद या शब्दाचे समानार्थी शब्द आहे नाद आणि आवड. नाद आणि आवड. आणि या व्हिडिओमधला आपला शेवटचा शब्द आहे छिद्र. छिद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे भोक. ठीक आहे, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे व्यवस्थित शब्द हे बघितलेले आहे, समानार्थी शब्द.
तुम्हाला पी डी एफ हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. जर तुम्ही जॉईन नसेल केलं तर तुम्ही ते टेलिग्राम जॉईन करा आणि सगळ्या पी डी एफ तुम्हाला आणि इतरही माहिती त्या तुम्हाला तिथे मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल बटनवर नक्की क्लिक करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.